आज सकाळी नाश्त्यामध्ये दही आणि पोहे बनवले होते. मुलांना पण डब्यामध्ये तेच दिले आणि घरीही नाश्ता तोच केला, कारण की कसं आज हाफ डे असल्यामुळं. आणि दोन दिवसापूर्वी हे पण मुंबईला गेलेले आहेत, तसं आज येणार आहेत आणि मला म्हटलं की तुझ्यासाठी काहीतरी आणतो, बघू काय आणणार आहेत. तर मी दोन दिवसापूर्वी जो कडीपत्ता वाळत घातला होता त्याची पावडर बनवली आणि त्यानंतर लगेच देवघराचा एरिया स्वच्छ करायला घेतला. अगोदर कसं होतं, त्यामागे वायर कट झालं होतं, त्यामुळं तो एरिया स्वच्छ करता आला नाही. त्यामुळं मग आज फ्रीज आणि देवघर, फ्रीज तर केलं होतं अगोदर स्वच्छ, पण देवघराचा एरिया आज स्वच्छ करून घेतला. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे एवढं काम करणं म्हणजे पोटोबा तर करावंच लागणार, ते तर खूपच महत्त्वाचं आहे. मग मस्त असं जेवण वगैरे केलं आणि जेवण झाल्याच्यानंतर ॲलोवेरा रोज रोज कसं किती विकत आणायचा, म्हणून मग ॲलोवेराचं एक छोटंसं रोपटं आणून लावलेलं आहे आणि ते पाठीमागे लावून दिलं. त्यानंतर हे आले आणि हे आल्याच्यानंतर ह्यांनी माझ्यासाठी आणला होता ट्रायपॉड, कसं व्हिडिओ शूट करण्यासाठी काहीतरी पाहिजे स्टँड वगैरे, त्यामुळं मागचा होता पण तो मुलांनी खराब केला. सो अशा प्रकारे आजचा दिवस स्वच्छतेमध्ये गेला. चला तर व्हिडिओ इथेच एंड करते. बाय.